नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देतोय, हाताने वाती करण्याच्या गृहउद्योग, तर त्या त्या गृहउद्योगासाठी खरंच महिलांचा खूप छान भरभरून मला प्रतिसाद मिळतो आहे आणि महिला पण छान अगदी चांगल्या पद्धतीने काम करून मला पाठवत आहेत आणि आपणही त्यांना ते पार्सल पाठवतो आहेत. आता हे जे पार्सल पाठवते मी, तर हे त्या महिलांचेच आहे बघा. तर हे आपण पार्सल आज कुठं कुठं पाठवतो आहे ते मी तुम्हाला सांगते आता. हे बघा, हे विश्रामबाग सांगली इथल्या ताईंनी आपल्याकडे हे काम घेतलेले आहे, त्यांना आपण हे पाठवतो आहे. हे संभाजीनगर जटवाडा, हे नारायणगाव पुणे, ह्या ह्या ताईंचं दुसरं पार्सल आहे हे आता. हे संभाजीनगर सांगवी गाव आहे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, तिथे चाललं आहे. हे आहे ते जे साकाबेन कर्नाटक, उत्तराखंड तालुका उत्तराखंड याचं साकाबेन कर्नाटक. कर्नाटकातल्या त्यांनी कालच जॉईनिंग केली आपल्याकडं, त्यांचं पार्सल आज चाललं आहे आपल्या याच्यातून. हे जे आहे ते पहूर कसबे जामनेर, हे आहे पिंपळे गुरव पुणे आणि हे जळगावचं आहे. तर अशा पद्धतीत आपण हे जे आहे ते महिलांना गृहोद्योगासाठी आपण हे पार्सल देतो. याच्यात प्रत्येक याच्यात 1-1 किलो कॉटन आहे, त्याच्यात तुम्हाला सॅम्पल पण दिले जातात. महिलांना वाती कशा करायच्या हे पण दाखवलं जातं आणि ऑलरेडी तुम्हाला व्हिडिओ तर अगोदर पाठवले जातात. वाती अगदी सोप्या पद्धतीने वाती कशा करायच्या हे तर आपण दाखवतोच आहे त्याच्यामध्ये. आणि हे जे पार्सल आहे माझं, तर हे कोल्हापूरला चाललं आहे बघा. तर ह्या ताईंनी, ज्या कोल्हापूरच्या ताई आहेत ना, तर त्यांनी आपल्याकडे याचं फुलवातींचं मशीन घेतलं होतं. तर त्या फुलवातीच्या मशीनचा त्यांनी पहिले आपल्याला 5 किलो कॉटन तयार करून पाठवला. तर आपण हे आता त्यांना दुसरं पार्सल पाठवत आहोत. तर हे बघा, हे अशा पद्धतीत तुम्हाला हे पार्सल पोस्टाद्वारे घरपोच मिळणार आहेत. पुन्हा तुम्ही बघून घेऊ शकता. हे बघा, विश्रामबाग सांगली. आणि हे जे आपलं माऊली गृहउद्योगाचं आहे, तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरही आपल्या याच्यातून काम महिला आपल्या याच्यात जॉईन झालेल्या आहेत आणि अगदी इतकं छान पद्धतीत काम करतायत महिला. आणि हा जो आहे हा बघा, हा महिलांचा आलेला माल तुम्ही बघू शकतात. हे महिलांचे पार्सल आहेत बघा. हे असे वस्त्रमाळ वगैरे महिलांचे का महिलांनी करून बघितले पाठवलेले आहेत. पुन्हा ह्या ज्या अशा सुट्या वाती आहेत त्या सुट्या वाती पण हे बघू शकता, हे असे करून पाठवलेले पार्सल आहेत. हे याच्यामध्ये फुलवाती आहेत, हे फुलवाती पण तिथे महिलांनी करून पाठवले आहेत, वस्त्रमाळ फुलवाती. अशा पद्धतीत महिला खरंच खूप छान काम करतायत आणि आम्ही त्यांना वेळोवेळी चांगला प्रतिसाद देतो आहेत. खरंच महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिलेली साथ हाच माऊली गृहोद्योगचा ध्यास आहे आणि तो ध्यास खरंच तुमच्या सर्वांच्या सहकार्याने खरंच तो पूर्ण होतो आहे. आणि खरंच महिला खूप छान काम करतायत. अजूनही महिला, जास्तीत जास्त महिलांनी आपल्या या माऊली गृहोद्योगात जॉईन होऊन खरंच छान काम करा. तुम्ही घरी बसून अगदी आरामशीर तुम्हाला काही काम करायचं आहे. याच्यामध्ये आपण ऑनलाईन, हा जो छोटासा गृहोद्योग आहे त्याच्यामध्ये आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन गृहोद्योग तुम्हाला देतो. याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला दोन्ही गृहोद्योगातून पैसे घरी बसून पैसे कमवण्याची संधी आहे. हे बघा, तर ज्या ज्या महिलांना खरंच आपल्या गृहोद्योगात जॉईन व्हायची इच्छा आहे, त्यांनी दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला मॅसेज करा किंवा कॉल करा. कॉल खूप सारे आपल्या यूट्यूब म्हणजे भरपूर व्हिडिओ आपले छान व्हायरल होत आहेत, पण त्यामुळे भरपूर कॉल मला दिवसभरात असतात. त्यातल्या त्यात ऑफिसला कस्टमरही असतात, पुन्हा आपल्याला असा मालही मला पॅकिंग करून द्यावा लागतो. त्यामुळं खूप बिझी शेड्यूल असल्यामुळे एखादा जर तुमचा कॉल नाही रिसीव्ह झाला तर मला मॅसेज करा, मी नक्कीच तुमचा मॅसेजला रिप्लाय देईल. आणि तुम्हाला आपल्या या माऊली गृहोद्योगच्या व्हॉट्सअपची लिंक पाठवण्यात येईल. त्या लिंकमध्ये तुम्ही जर जॉईन झालात तर त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन या गृहोद्योगाबद्दल केलं जाईल. तर खरंच महिलांनी हे घरी बसून गृहोद्योग करावा अशी आमच्या माऊली गृहोद्योगाची इच्छा आहे. धन्यवाद.